नमस्कार, मी पूजा आणि माझी आई तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Malvani Fusion By माय-लेक. तर आज आपण नारळीपौर्णिमा आणि रक्षाबंधन निमित्त नारळाचे लाडू बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी हे 2 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. हे दूध गरम करून त्यामध्ये आपल्याला लिंबू रस घालून हे दूध फाडून घ्यायचंच आहे, म्हणजेच आपल्याला ह्याचं पनीर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे रेडीमेड पनीरसुद्धा वापरू शकता, पण घरी बनवलेल्या पनीरमुळे हे लाडू खूपच चविष्ट होतात. त्यामुळे आवर्जून घरी पनीर बनवून तुम्ही हे नारळाचे लाडू नक्कीच बनवा. आपलं हे पनीर छान असं बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला या पनीरमधलं हे जे पाणी आहे ते गाळून घ्यायचं आहे. आता या पनीरमधील हे पाणी पूर्णपणे आपण गाळून घेणार आहोत आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने हे पनीर आपण धुवून घेणार आहोत, ज्यामुळे त्याच्यामधील जो लिंबाचा अंश आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आणि त्यानंतर आता आपण इथे एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच सुक्या नारळाचा किस खमंग असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या लाडवाला या खोबऱ्याच्या किसाचा जो उग्रपणा आहे तो येणार नाही. नारळाचा किस पूर्णपणे परतून झाल्यावरती त्यामध्ये आपल्याला हे तयार केलेलं 3 वाटी पनीर एकत्र करून घ्यायचं आहे. हे पनीर तुम्ही हाताने कुस्करून किंवा किसून घेऊ शकता, जेणेकरून हे पनीर आपल्या ह्या नारळाच्या किसामध्ये एकत्र व्हायला मदत होईल. पनीर आणि नारळाचा किस एकत्र झाला की यामध्ये 3 वाटी साखर आपण एकत्र करून घेणार आहोत. सर्व साहित्य एकजीव झालं की वेलची पावडर एकत्र करून घेणार आहोत. साखरेमुळे या मिश्रणाला पाणी सुटू शकतं, तर हे पाणी आपल्याला आठवून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त कडकही करायचं नाही आहे. या मिश्रणापासून आपल्याला अगदी मऊसूत लाडू बनवायचे आहेत, त्यामुळे तशा अंदाजानेच तुम्हाला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतून झालं, पूर्णपणे थंड झालं की आपल्याला आता या मिश्रणाचे असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तयार लाडू आपल्याला या डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि मग तयार आहेत आपले नारळाचे लाडू.
आणि हे लाडू जर तुम्हाला आवडले असतील तर आपल्या ह्या आजच्या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.